नमस्कार, मी बाळासाहेब शेटे पाटील. Lokpat YouTube channel मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. सहकार, राजकारण, धर्म, अध्यात्म, मनोरंजन अशा विविध क्षेत्रांच्या मुलाखती, बातम्या आणि सारं काही आपल्यासाठी आम्ही घेऊन आलो आहोत. Network and Lokpat YouTube channel यामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. व्यक्ती आणि त्यांच्या कार्यक्षेत्राच्या विषयी आज आप- आपण जाणून घेणार आहोत आणि अतिशय महाराष्ट्रात प्रसिद्ध अशी व्यक्ती आहे जितेंद्र भावे सर. आपलं नाव ऐकलं असेल आणि फेसबुकवर आपण त्यांचं नेहमी लाईव्ह बघत बघितलं असेल. आजच ते अहिल्यानगरमध्ये त्यांनी भेट दिली. त्या ठिकाणी एक अं, खाजगी सावकारी म्हणा किंवा त्या पद्धतीने एक आडे आडे अडचणी असलेले चाळीस ते पंचेचाळीस लोक, पन्नास लोक त्यांना भेटले आणि त्या संदर्भात त्यांनी चर्चा केली. आज आपण त्याची त्यांच्याशी राहुरीमध्ये चर्चा करत आहोत. अ, भावे सर, खरं तर आपलं अ, स्वागत आपल्या अ, Lokpat YouTube channel मध्ये. तर प्रश्न असा आहे, आपण ही जी या कार्याला जी सुरुवात केली, आपण अ, अनेक पीडितांना न्याय मिळवून दिला, यासाठी आपण आक्रमक होत आहे. कधी कधी आम्ही तुम्हाला एखाद्या कार्यालयात चक्क कपडे काढताना सुद्धा बघितले. म्हणजे इतकं तुमचं म्हणजे तुम्ही निडर निर्भयपणे तुम्ही काम करताय, निर्भय पार्टीसारखं तुमचं नाव पण चांगलं आहे. तर त्या तुमच्या प्रवासाविषयी, त्या वाटचालीविषयी काही थोडक्यात सांगा मला.
मी मूळचा राजकारणी नाही, मी समाजसेवी माणूस आहे. माझे आईवडील समाजसेवी होते. चितळी चितळी स्टेशन आहे दौंड मनमाड रेल्वे रेल्वे ट्रॅकवरचं, पुणतांब्याच्या अलीकडं श्रीरामपूरच्या नंतरचं स्टेशन आहे. श्रीरामपूरचा जन्म आहे माझा आणि माझे आईवडील सातवी नापास आहे. पण त्यांनी त्या सातवी नापासचा कधी बाऊ केला नाही, बागुलबुवा केला नाही. ते म्हणाले सातवी नापासपर्यंत आम्ही जे शिकलो ते सगळं मुलांना शिकवलं पाहिजे, म्हणून त्यांनी शेजारच्या गावातल्या वाड्या वस्त्यांवरच्या मुलांना जमा करून आयुष्यभर फुकटमध्ये शिकवलं. तो संस्कार माझ्याकडे होता, तो आला माझ्यामध्ये आपसूक आणि मी तेव्हापासूनच कामाला लागलो. चितळीतही होतो तेव्हाही मी काम करायचो. तर चितळी ह्या माझ्या जन्मगावी सुद्धा मी लहानपणापासनं त्या वाड्या वस्त्यांवरच्या मुलांचं सुद्धा करत होतो. समाजसेवा मला आईवडिलांनी हा बाळ हे बाळकडू दिल्यामुळे ते कायम चालू राहिली. मी दहावीनंतर गेलो नाशिकला, तर तिथेही थांबलो नाही, तिथेही कामच करत राहिलो. पण अण्णा हजारेंच्या आंदोलनामुळे आणि इंडिया अगेन्स्ट करप्शनच्या आंदोलनामुळे मी या मोठ्या चळवळीकडे धावलो आणि त्यातून भेटले अरविंद केजरीवाल आणि मी आम आदमी पक्षाचा नाशिकचा संस्थापक राहिलो. खूप छान काम चाललेलं होतं. पण तुमचं लोकपत आहे ते लोकमत आहे. लोकमतचे विजय दर्डा आणि त्यांचा मुलगा देवेंद्र दर्डा यांनी त्या चोवीस कोळशाच्या खाणींच्या घोटाळ्यामध्ये त्यांना चार वर्षाची शिक्षा झाली, म्हणून मी त्यांच्यावर लाईव्ह घेतलं, आनंद साजरा केला की सगळे मीडिया हाऊसचे लोक चोर असतात बऱ्यापैकी आणि त्यांनीच खऱ्या अर्थाने ते मीडिया हाऊसचे लोक चोर निघाल्यामुळे हा देश जो आहे त्याचं वाटोळं बऱ्यापैकी झालं. पण मग ज्यांनी आपल्या कोळशाच्या खाणी खाल्ल्या त्याला चार वर्षाची शिक्षा झाली म्हणून मी त्याचा उत्सव साजरा केला, मी लाईव्ह केलं. त्याचा राग तिकडे अरविंद केजरीवालांना आला आणि त्यांनी मला रात्री बारा वाजून अठरा मिनिटांनी पक्षातनं काढून टाकलं. माझ्या सहकाऱ्यांना काही सहन झालं नाही म्हणून नवा पक्ष स्थापन करायचा आग्रह पोरांनी धरला. माझा पक्ष स्थापन झाला तर तो मी स्थापन नाही केला, माझ्या सहकाऱ्यांनी स्थापन केलेला आहे. आणि त्याचं निर्भय महाराष्ट्र पार्टी नाव ठेवायचं ठरलं. त्याला आता एकोणावीस महिने झाले आणि त्या माध्यमातून मी काम मोठ्या प्रमाणावर करतच राहिलो. आणि माझं ते कपडे काढल्यानंतर तेवीस मार्च दोन हजार वीसला कपडे काढले होते मी. आता तेवीस मार्च दोन दोन हजार पंचवीसला पाच वर्ष होतील त्याला. त्यातून राज्याला हाक गेली की हा एक माणूस आहे बा, हा सामान्य माणसांसाठी जगतो मरतो. तर त्याच अनुषंगाने मला आज अहिल्यानगरमध्ये बोलवण्यात आलं होतं. तो विषय असा होता की मोतीलाल ओसवाल नावाची एक खाजगी फायनान्स कंपनी आहे, तिने एक दोन चार बंद पडलेल्या फायनान्स कंपन्या टेक ओव्हर केल्या आहेत. तर त्यांचे जे अडलेले नडलेले जे ग्राहक आहे, होम फायनान्सचे असू द्या, वाहन कर्जाचे असू द्या किंवा इतर कर्जाचे असू द्या, ते कर्ज सुद्धा ओव्हरटेक करून टेक ओव्हर करून घेतल्यामुळं त्यांनी मनमानी पद्धतीनं ज्याचे दहा हजार राहिलेले आहेत त्याला सांगितलं तू एक लाख दिले तरच तुझं खातं नील होईल, ज्याचे एक लाख आहे त्याला सांगितलं दहा लाख जर दिले तर तुझं खातं नील होईल, ज्यांचे तीस लाख आहे त्यांना एक कोटी रुपये सांगितले. असे सगळे दीनदुबळे आज मला भेटणार होते म्हणून मी आज मोतीलाल ओसवालच्या ऑफिसात गेलो. इथं नगरमध्ये एक नालायकपणा चालू आहे. जप्त्या खूप मोठ्या प्रमाणावर सुरू असताना जुन्या तारखेला जप्तीचे आदेश दिलेले कागद त्याची हेराफेरी करतात इथले लोक आणि वेगवेगळ्या खाजगी कंपन्यांचे जे नोकर लोक आहेत ते एकत्र येतात. आता समजा उदाहरण द्यायचं तर मोतीलाल ओसवालचं घर जप्तीला आहे तर मोतीलाल ओसवालच्याच कर्मचाऱ्यांनी गेलं पाहिजे. तिथं एयू फायनान्सचे पण जातात, बजाजचे पण जातात, अजून इतर कंपन्यांचे जे एकमेकाचे मित्र आहेत ना ते तोतया अधिकारी बनून जातात. आणि जुने पाने कोणचेही कागद, कोणत्या कागदावर कोणाची सही, कोण कोण काय बनतं कोण काय बनतं असं तोतयागिरी करून जप्त्या करण्याचं आणि ब्लॅकमेलिंग करण्याचं प्रमाण खूप वाढलेलं आहे. आणि पण ती त्या मोतीवाल मोतीलाल ओसवालच्या माध्यमातून खूप मोठ्या प्रमाणावर लूट चालू आहे. लोकांचं देणं दोन रुपये आणि ह्यांचं मागणं दहा रुपये आणि बारा रुपये असा प्रकार सुरू होता. तर त्या संदर्भामध्ये आज गेलो होतो, त्यांना पत्र देऊन आलो आम्ही आज. हे आणि असे लुटीचे प्रकार कोणतेही असू द्या, खाजगी सावकारी तर आम्ही दहा आमचं वर्ल्ड रेकॉर्ड झालाय आता. खाजगी सावकारी आम्ही अवघ्या दहा मिनिटात मोडून काढतो. त्या सावकाराचा एक सुंदर फोटो घेतो, दहाव्याला तेराव्याला बनवतात ना फोटो, तसा बनवतो आणि सगळ्या जगाला सांगतो हा खाजगी सावकार आहे, हा लुटतोय, यांनी घेतले होते पाच रुपये, यांनी आतापर्यंत पंचवीस रुपये परत केले, तरी सुद्धा अजून या खाजगी सावकाराचं पोट भरत नाही, तो अजून म्हणतो पंचवीस रुपये देवा. अशा प्र-, प्रसंगात आम्ही त्या खाजगी सावकाराचं कंबरडं तोडतो.
भावे सरांना दोन मिनिट थोडं थांबवतो. नगर जिल्ह्यामध्ये सुद्धा खाजगी सावकारी प्रचंड आहे. खाजगी सावकारांनी अक्षरशः जनसामान्यांना इतकं धुमाकूळ तर घातलाच, पण जनसामान्यांना इतकं त्यांचं जीवन नकोशी केलं, एक त्यांना आत्महत्या करण्याशिवाय पर्याय ठेवलेला नाही.
धुमाकूळ घातला.
सर जे सांगतात ते एकदम खरं आहे. मी या व्हिडिओच्या माध्यमातून, या बातमीच्या माध्यमातून असं आवाहन करतो, नगर जिल्ह्यातल्या सगळ्या ज्या खाजगी सावकारांच्या मुळे जे दबले पिचले पीडित लोक आहेत यांनी सरळ सरळ समोर या, निर्धास्तपणे भावे सरांना त्यांच्या सहकार्यांना संपर्क साधा आणि सरळ तुमच्या ज्या काय अड अडीअडचणी असतील त्यावर कसा मार्ग काढायचा ते सरळ सांगतील. तर भावे सरांना मी असं पुढं असं विचारतो की सर, आपण ही जी चळवळ सुरू केली यामध्ये आतापर्यंत किती आपल्या आपल्या सहकाऱ्यांचा आपल्याला सहभाग लाभला, किती संख्या किती झाली साधारण?
माझे सहकारी आहेत जवळपास तीन चारशे ऍक्टिव्ह काम करणारे जे लोक आहेत ते साधारण पन्नास ते साठच्या दरम्यान आहेत. आणि वेगवेगळ्या जिल्ह्यांच्या स्तरावर जर मोजलं तर प्रत्येक जिल्ह्याला एक पाच दहा पाच दहा लोक आहेत. मी तुम्ही खाजगी सावकारीचा विषय काढला तर मागच्या आठ महिन्यामध्ये कमीत कमी एक हजार तरी आत्महत्या वाचवलेल्या आहेत आम्ही. आजच मी नगरमध्ये जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उभा होतो, तर आमच्या नगर जिल्ह्याच्या ज्या महिला अध्यक्ष आहे त्यांनी एक महिला आणि तिचा मुलगा आत्महत्या करायला निघाले होते, त्यांना वाचवलेलं, त्यांना घेऊन आल्या होत्या त्या. आता माझं विनंती, त्यांचं नाव आहे गोरे, शीतल गोरे नाव आहे त्यांचं, आणि हा त्यांचा नंबर आहे अठ्ठ्याण्णव पन्नास सत्त्याण्णव बावीस एकोणसाठ, अठ्ठ्याण्णव पन्नास सत्त्याण्णव बावीस एकोणसाठ. शीतल गोरे या हरेगावच्या आहेत, श्रीरामपूरजवळ. तर त्या जिल्ह्याच्या अध्यक्ष आहेत आपल्या अहिल्यानगरच्या, यांना तुम्ही संपर्क साधा. दुसरा माझा नाशिकचा पर्यायी नंबर देतो तुम्हाला, त्याचं नाव आहे प्रसाद घोटेकर, त्याचा नंबर आहे चौऱ्याहत्तर नव्याण्णव चौसष्ट सतरा पंचवीस. तर या दोन फोन नंबरवर तुम्ही फोन करा. पण खाजगी सावकारीच्या जाचामुळं कंटाळून कोणीही या जगाचा निरोप घेऊ नका. आम्ही असे चुटकी सरशी खाजगी सावकार घरी पाठवतो, दहा मिनिटात पाठवतो, काहीच प्रॉब्लेम, घाबरायचंच नाही. कारण खाजगी सावकार म्हणजे कोण, ते नाही का आपल्याला पूर्वी सिनेमामध्ये ते पट्टा बंदुकीच्या गोळ्या लावलेले पट्टा घातलेले डाकू दिसायचे ना, ते असे मिशा ते मस्त फेटे बिटे घातलेले ते डाकू, ते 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 आणि ते बेकायदा काम करतात. त्यांनाच आपण ठॉय ठॉय गोळ्या मारू शकतो संविधानाच्या आणि माध्यमातून, कायद्याच्या माध्यमातून. ते लगेच मरून जातात जागेवर, त्यांचं तोंड इतकं काळं होतं एका मिनिटात मरून जातात. म्हणजे ते आत्महत्या करण्याची शक्यता वाढते आमच्या माध्यमातून.
आता या चळवळीमध्ये भावे सर एकदम सध्या म्हणजे आपल्या चित्रपटसृष्टीतील नाना पाटेकर जे आहेत त्यांच्या व्यक्तिरूपानं आपण त्यांना म्हणजे एकदम निर्भीड, एकदम कुठल्याही भीडभाड न ठेवता एकदम निर्भयपणे ते समोरच्यावर अटॅक करतात ज्या अन्याय अन्याय अत्याचारी माणसा समूहावर. तर मला असं विचारायचं सध्या आता ही चळवळ आहे, आपण सामाजिक कार्यकर्ता, राजकारणामध्ये सुद्धा आपण होता बराच दिवस, तर सध्या जी राजकीय परिस्थिती आहे, तर सध्या जी जे राज्याचं राजकारण आहे, या ठिकाणी दोन मिनिट थांबा आपण. तर आता हे जे मला भावे सरांना विचारायचं आहे की तुम्ही राजकीय क्षेत्रात राजकीयमध्ये पण काम करत होता, सध्या जे राजकारणात राज्याच्या राजकारणात जे चाललंय त्याबद्दल काय?
राज्याच्या राजकारणात जे चाललेलं आहे ना, तर मी त्यांना नाही दोष देणार. माझ्या घराचे दरवाजे मी उघडे ठेवीन, खिडक्या उघडे ठेवीन, कपाटाचं लॅच पण लावणार नाही आणि चोरी झाली म्हणून मी गल्लीमध्ये बोंब ठोकत फिरेल, काय फायदा? जनतेने आपल्या राज्याचे दरवाजे, तिजोरीचे दरवाजे सगळे उघडे ठेवलेले आहेत. त्यामुळे दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदारांनी डाका घातला आणि तुमचं राज्य पळून नेलेलं आहे. त्यामुळं त्यांनी चुकीचं नाही केलेलं, त्यांचा धंदाच आहे चोरीचा. त्यांनी द-, हेच लावलेलं आहे बोर्ड, येथे छान चोऱ्या करून मिळतील आणि तुम्हाला कळू देणार नाही की आम्ही पैसे कधी चोरले, तुमचे हक्क कधी चोरले, तुमचे अधिकार कधी चोरले, कळू पण देणार नाही, असं बोर्ड लावलेला आहे त्यांनी. आणि ते, ते म्हणतात आमचा होलसेलचा धंदा आहे, रिटेलमध्ये पण आम्ही विक्री करू, असं त्यांनी सांगितलेलं आहे तुम्हाला. त्यांनी असं म्हटलेलं नाही आम्ही देश सेवा करू, लोकसेवा करू, जनसेवा करू. त्यांनी सांगितलं तुम्हाला आम्ही पैसे फेकू, तुम्हाला आम्ही विकत घेऊ, तुमचे मतं घेऊ, आम्ही आमदार खासदार बनू आणि आम्ही तुम्हाला लुटू. तर तुम्हाला पैसे दिलेले असल्यामुळे तुम्ही काही तोंडातनं शब्द काढायचा नाही आणि तुमचे दरवाजे, दारं, खिडक्या उघडे असल्यामुळे आम्ही तुमचे पैसे कायम चोरतच राहू, काहीच विषय नाही. त्यामुळे वेगळं काही घडलेलं नाहीये. जर आपण बेफिकर असू आणि चोरी झाली तर चोराला काय दोष द्यायचा, काही संबंध नाही. आणि चोरा, चोर कोण आहे हे सगळ्यांना माहिती आहे. त्यांनी बाकायदा आता चोर इतके निर्डावलेले आहेत की जसं आपण म्हणतो ना, होलसेलमध्ये इथे, अ, रबरी आयटम्स मिळतील, होलसेलमध्ये प्लॅस्टिकचे आयटम्स मिळते, तर त्यांनी लिहिलंय तिथं होलसेलमध्ये जनतेला लुटून मिळेल, गाव पातळीवर, तालुका पातळीवर, जिल्हा पातळीवर, राज्य पातळीवर, देश पातळीवर चांगल्या पद्धतीने लुटून देऊ, तुम्हाला कळणार पण नाही आम्ही कसे लुटतो ते, वेदना सुद्धा होऊ देणार नाही. मग लोक रांग लावून उभे राहतात, आमची मान कापा, ते कापून देतात. आणि एक, एक काउंटर असा लावलेला आहे त्यांनी, अशी मान कापून देऊ की तुम्हाला मान वे-, धडावेगळी झाली कळणार सुद्धा नाही. लोक तिथं पण ला-, जास्त रांग लावतायत आणि मान कापून घेतायत. त्यामुळे त्याच्यावर मला काही भाष्य करायचं नाही, आपली चूक आहे.
Multi state multi city Nidhi finance हे जे मल्टी शब्द आहे, हा जो मल्टी शब्द आहे हा मल्टी शब्द वापरून अनेकांना मूर्खात काढल्याचं काढण्याचं काम सध्या सुरू आहे. एक नावं सांगायला ठरलं तर संदीप सुधाकर थोरात या व्यक्तीला अटक केली. शेवगावमध्ये त्याचा गुन्हा दाखल आहे, पा पारनेरच्या सुपामध्ये सुद्धा गुन्हा दाखल आहे त्याच्याविरुद्ध. त्याच्यानंतर भारत गणेश पुंड, भाग्यलक्ष्मी मल्टीस्टेट, अशा अनेक मल्टीस्टेट आहेत. यामध्ये अक्षरशः केसानं गळा कापला जातो. तर याकडे सुद्धा भावे सरांचं लक्ष मला वेधायचं आहे. तर या ठिकाणी जो सावळा गोंधळ चालतोय, जसं तुम्ही सांगितलं पतसंस्था, मल्टीस्टेट, बेकायदा सावकारी यामध्ये जे चालतंय तसाच प्रकार मल्टीस्टेट आणि मल्टीस्टेटचं नियंत्रण हे केंद्र सरकारच्या अखत्यारीत आहे. केंद्र प्रत्येक माणूस तिकडे जाऊ शकत नाही, त्याबद्दल काय?
नाव आहे मल्टी, नाव आहे मल्टी, खातात पलटी, देतात गिरायकाला कल्टी, आणि आता नको तसा व्यवहार, ग्राहकाला होते उलटी. त्यामुळे ते मल्टीच्या मागं लागलं
कारण मल्टी स्टेटचा शब्दाचा अर्थ असा आहे, दोनपेक्षा तीन राज्यात तुमची शाखा असली पाहिजे. प्रत्यक्षात शाखा एक एकाही राज्यात शाखा नसते. असा इतकं
एकच करता करता जीव जातो त्याचा, तो कुठं मल्टी स्टेटला जाईल मारायला. हे सगळं आहे ना कायद्यातल्या सगळ्या पळवाटा ज्या आहे त्याचा फायदा घ्यायचा आणि लोकांना लुटायचा प्रकार.
यामध्ये ठेवीदारांना काय सांगू शकता?
ठेवीदारांना आम्ही सांगतो हव्यास कमी करा. माझ्याकडे जेवढे लोक येतात ना ते सगळे हव्यासी नेचरचे लोक आहेत, ज्यांना दहा रुपयाचे रात्रीतनं वीस रुपये पाहिजे, दोन दिवसात पंचवीस रुपये पाहिजे, असे लोक येतात. त्यांनी हव्यास बंद केला पाहिजे आणि हातावर भाकर घेऊन खाल्ली पाहिजे, लाजायला नाही पाहिजे. हे बघा आता हे आमचे बूम घेऊन बसलेले आहेत साहेब. हे बघा ही वायर आहे ना बूमला अपेक्षित नाही, बूमला आहे ना एकदम हायफाय वायर लागते, पण आमच्या साहेबाची ही अशी तुटकी मुटकी वायर आहे, पण लाजत नाही भाऊ, हा अजिबात लाजत नाही. आणि हे बघा माझे कपडे पहा, माझा अवतार पहा, आम्ही लाजत नाही कारण आम्ही चुकीचं काम करत नाही. लाजायचं काय भानगड आहे. तर तुम्ही आहे ना श्रीमंती पाहिजे तुम्हाला, खूप श्रीमंती पाहिजे, हव्यास आहे तुम्हाला. तुम्हाला आहे ना पाच हजाराच्या दहा हजाराच्या पॅन्टी घालायची आहे, वीस हजाराचे जोडे घालायचे तुम्हाला, शर्ट सुद्धा लोक पाच पाच हजाराचे घ्यायला लागले, मग पैसे कमी पडतीलच ना. फालतूगिरी सोडा, मस्तपैकी कुमारचे शर्ट घ्यावे शंभर दोनशे रुपयाचे, शंभर दोनशे रुपयाची चड्डी घ्यावी, हा हातात भा भाकर घेऊन खावी. आणि तुम्ही म्हणाल हे काय भीकीचे डोळे लागले, अरे बघ चोऱ्या माऱ्या करून, खोटं नाटं बोलून, भ्रष्टाचार करून भपकेबाज जीवन जगण्यापेक्षा अरे मोकळं ढाकळं उघडं वागडं जीवन जगा ना, काय प्रॉब्लेम आहे तुम्हाला? गरिबीला लाजू नाही म्हणताय, नुसतेच तोंडाने वाफा दौडायच्या, गरिबीला गरिबीला लाजू नाही. चला हरामखोरांना तुम्ही गरिबीला लाजू राहिले आणि श्रीमंती ज्याला आली त्याला माजू नाही सांगितलं तो तर पक्का माझा टेल निघतोय. तर हे तुम्हीच करताय सगळे. हे बघा तूच आहे तुझ्या जीवनाचा शिल्पकार, दगड घेतोय आणि पायावर मारून घेतोय, तर मग असं होणार.
नक्कीच भावे सर या ठिकाणी दिलखुलासपणे आपल्याशी गप्पा मारल्या, आपल्याशी मनमोकळेपणे बोलले. तुमच्या जर काही तक्रारी असतील तर सरांनी तुम- त्यांना त्यांचा नंबर दिलेला आहे, मोबाईल नंबर, त्यावर संपर्क साधा आणि आपण या ठिकाणी थांबत आहोत. धन्यवाद.